खरं म्हणजे नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही चार वेळेला पराभव पराभवाची धूळ चाकलेली आहे. आता आता पैशाचा वारेमाप वापर करून, धनशक्तीचा वारेमाप वापर करून जरी काठावर पास झालेले जरी असले तरी सुद्धा कोकणातून शिवसेना संपवण्याची भाषा नारायण राणेंनी करणं म्हणजे स्वतःलाच संपवण्यासारखं आहे. शिवसेनेला संपवणारी औलाद जन्माला यायची आहे. आउटगटकेचं आता असलेलं ते मंत्रिमंडळ असेल, इनमिन तीन महिन्याचं मंत्रिमंडळ, पण ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला निवडणुका होतील महाराष्ट्र विधानसभेच्या, पुनश्च एकदा महाराष्ट्रामध्ये या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचंच सरकार येईल अशी शंभर टक्के खात्री आहे. कोकणातून शिवसेना संपवण्याचा आसुरी आनंद देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणेंना जर घेत असतील तर अशा या नतद्रष्ट लोकांना कोकणवासीय योग्य वेळेला योग्य ती जागा दाखवून देतील अशी मला खात्री आहे. आज ह्या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेकडो करोड रुपयाचा चुराडा करून लोकांना फसवून जी मतं मिळवलेली आहेत ही फार काळ चालणारी नाही, कारण कोकण आणि शिवसेना यांचं नातं हे अभंग आहे आणि ते कायम राहील हे पुन्हा एकदा दाखवून देऊ येत्या निवडणुकांमध्ये.
बद्दल शंका आहे.
ईव्हीएम मध्ये गडबडी होऊ शकते हे आता जगातल्या सर्व तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे आणि आपल्याकडे सुद्धा पाहिलं तर जे मतदानाची आकडेवारी वाढलेली आहे ही एका संख्येमध्ये वाढलेली आहे, त्यामुळे ईव्हीएमची गडबडी ही नक्कीच होते. पण ज्या अमोल कीर्तीकरांच्या इथे तो प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून ज्या पद्धतीने विजय प्राप्त केलेला आहे शिंदे गटाने, हे लोकांनी पाहिलंय की कशा पद्धतीची आता हेराफेरी झालेली आहे ती. <laughs> इनमिन एक खासदार निवडून आलेला आहे, त्यांना सुद्धा ते मंत्रिपद देत असतील तर स्वतःच्या बायकोलाच घेतील.
प्रफुल्ल
हा तिघांनी एकमेकाच्या ओढून ताडून ते मंत्रिपद घ्यावं. आम्हाला त्यांची काळजी नाही, निश्चिंत आम्ही त्यांचा आणि अभ्यास करत नाही. इंडिया आघाडीच्या वतीने योग्य तो जागा वाटपचा फॉर्म्युला ठरला की महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करायच्या निर्धाराने आम्ही कामाला लागलो होतो. आता थोडीशी अजून काही तीन महिने मस्ती राहील, नंतर दाखवेल भारतीय जनता पक्ष त्यांना सुद्धा जागा. मला आनंद आहे आमच्या आदरणीय रमेशभाई कीर यांना काँग्रेस आणि इंडिया आघाडीने कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही सर्वच इंडिया आघाडीचे सर्वच पक्ष आणि कार्यकर्ते पदाधिकारी एकजुटीने, एक विचाराने आणि अत्यंत प्रयत्नपूर्वक ही पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढू आणि रमेशभाई कीर यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू.
नारायण राणेंनी परवाच सांगितलं की शिवसेनेला मी कोकणातून हद्दपार केलं. आज सामनामध्ये सुद्धा या संदर्भातला अग्रलेख छापून आलेला आहे. तीन पराभव पराभवानं राणेंना आम्ही धूळ चारली अशा स्वरूपात तो अग्रलेख आहे. काय सांगा?
मी कोकण हा आमचा परिवार आहे, त्या परिवारापासून आम्ही दूर राहू शकत नाही आहे. त्यामुळे पराजित जरी झालो तर त्याचं खापर किंवा त्या दुःखामध्ये बुडून न जाता पुन्हा एकदा कोकणवासियांच्या सेवेसाठी मी आणि माझे सर्व सहकारी, इंडिया आघाडीचे सर्व सहकारी पुन्हा एकदा संवाद दौऱ्याच्या निमित्ताने बाहेर आलेलो आहोत आणि त्यामध्येच आणखी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेशभाई कीर यांना उमेदवारी दिली असल्यामुळे त्यांच्या विजयामध्ये आम्हाला अग्रभागी व्हावंच लागेल, प्रयत्न करावेच लागतील, या उद्देशाने आम्ही बाहेर पडलेलो आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.